राज्याचा अर्थसंकल्प चालू आहे. आदिवासींच्या प्रश्नावर बोलणारा कोणी आमदार आहे का? आदिवासी विद्यार्थ्यांची जी विशेष पद भरती आहे, त्याबाबत अद्यापही कोणताही आमदार अधिवेशनामध्ये बोलताना दिसत नाही. आदिवासी विकास विभागामध्ये ज्या कर्मचारी लोकांचे मनमानी कारभार सुरू आहे, यावरही आदिवासी मंत्री किंवा राज्याचे मुख्यमंत्री बोलत नाही. आजही आदिवासी विद्यार्थी डीबीटी साठी रस्त्यावर येऊन आंदोलन करत आहे, तरी कोणती ठोस भूमिका राज्याच्या सरकाराकडून घेण्यात येत नाही. आजही आदिवासी आश्रमशाळामध्ये आमचे चिमुकले मरण पावत आहे, तरीही कोणती ठोस कारवाई आदिवासी विकास विभागाकडून केली जात नाही. या अधिवेशनामध्ये, या अर्थसंकल्पामध्ये असा एकही आमदार उरलेला नाही का की राज्याच्या आदिवासी विकास विभागातील किंवा आदिवासी समाजाचे प्रश्न मांडणार आहे की नाही? राज्यातील आदिवासी जनतेला याचं उत्तर द्यायला हवं.